मस्त झाला बाई कार्यक्रम हा हळदी कुंकूचा. असं असं पोट दुखलं बाई. काय बाया आहे तुमच्या गावातल्या? <laughs> अजबच गावा बाया आहे पण आहे ना.
आजी एक तर आलीच नाही, ते गेली तिच्या भावाच्या घरी. हा ते पोर पोरानं ऍक्सिडेंट केलं म्हणते ना तिच्या भावाच्या, तर ते प- असती ना तर अरे बापा बापा, ते तर अजबच बाई आहे. कुठचं कुठं न कुठचं काय कुठं लावण ते, तिची काही हेच नाही आहे. <laughs> कधी काय बोलन तर हा, अजबच आहे म्हणता. <laughs> ते आलीच नाही, ते आली असती तर मग झालं असतं अजून.
तुमची सून नाही आली होती जी वहिनी? हा ते रोशनी म्हणते, रोशनी नाही आली होती?
आम्ही आली होती ना जी, नंदाबाई आली होती ना, रोशनी रोशनी आली होती. ते पोरीला पारले कोणी राहत नाही ना, तर चंदा गेली आणि ते आली, तिने पाठवलं पोरीनं. मग आणि नॉन घेतलं लगेच चालली गेली, काही नाव नाही घेतलं आणि काही नाही घेतलं, फुगूनच होती बापा काय झालं काय नाही तर, आणि चालली गेली. तुम्ही आले इकडं, हा तुम्ही म्हणे मी जातो म्हणे घरी, तर तुम्ही आले आणि लगेच ते रोशनी आली.
असं असं मग आता चार महिन्याची झाली म्हणते ना जी पोरगी, येत नाही म्हणते का तेवाली? हा लयच अं, तुम्ही तिले नाही का सूट दिली बा वहिनी, काही म्हणा खूपच सूट दिली. एवढी सूट अं, बरोबर नाही ना, फायदा उचलते मग सुनवा ह्यावाल्या.
आता काय करावं नंदाबाई तुम्ही सांगा काय करावं? आ तिची माय म्हणे बाई त्या दिवशी मार्केटमध्ये मा म्हणे निर्मलाबाई कधी ये ना घेऊन जाय म्हणे, हा कधी ये म्हणे घेऊन जाय म्हणे. आणि ते पोरगी म्हणते येतच नाही म्हणते. हा ते म्हणते अजून राहतच म्हणते एखादी महिना. आणि ते पोट्ट बी आता अं, फुक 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 करते. आणि त्या दिवशी ते उठतं टिलतं काही बोलते की सूरज येऊच नाही देत तिले, येऊच नाही देत तिले, असंही बोलते. माझ्या पोरीला घेऊन येतो म्हणे त्या दिवशी. हा आणि असं चिठ्ठीत देतो म्हणे तिले. असे पोट्टे आहे जी, काय करावं आता? अजून वाढन बा जास्त, म्हणून आपण मंदात बोलत नाही. हा पहिलेच ते पोट्ट रागीट आहे आणि त्याच्यात आपण जर बोललं तर अजून जास्त होईल, म्हणून मी काही म्हणत नाही बापा.
नाही पण हे बरोबर नाही ना वहिनी. हा बरोबर आहे का हे वाला? आ, तिला समजायला पाहिजे, एका लेकराची माय झाली, तिला समजायला पाहिजे आपलं घर, आपला नवरा, सासू सासरे. आ, शेवटी तेच यांना तिला सांभाळ लागन का नाही एवढे? हा असं लहान लेकरावानी केलेलं जमते काय? हा आता जन्मभर काही मायच्या घरी तर राहणारच नाही.
आपल्याला समजते जिथे, तिले नाही समजत ना बापा, आपल्याला समजते ते.
असंच आहे जी वहिनी, असंच आहे. हा एखाद्या पोरीले चांगलं भेटते बाई आणि एखाद्या पोरीले वांगलं भेटते. आता एवढा चांगला नवरा आहे, सासू आहे, सासरे आहे बाई तुमच्या सुनेले. हा आणि किती फायदा उचलते जी तुमची सून. आणि एका आमची पोरगी पहा बरं, हा अं, एवढी सारखी सादरी बाई, सोन्यासारखी पोरगी बाई, कशी फसली कशी नाही झालं ना तिचं वन.
हो जी ते आहे. काजल, काजल कुठे गेली? आली नाही बाई काजल. काजल, आय काजल
आली काऊन नाही हो थोडीशी काजल? हा घरातल्या घरात घरातल्या घरात चहा चौकीमध्ये बसली असती, थोडं बरं वाटलं असतं. हा मी जात नाही म्हटलं होतं पहिले, पण मग मला वहिनी नेलं जबरदस्ती, तर आता मायावाला पाय बरं किती मस्त वाटून राहिलं मला बायात बसलं तर थोडं. हा तूही आली पाहिजे होतो बाई.
नाही तर काय हो पोरी, यायला पाहिजे नव्हतं का तुला? हा तेवढंच बरं वाटत होतं.
मी इच्छाच नाही झाली जी माईवाली याची, येऊशाच वाटलं नाही मले. आ
बरं जाऊ दे, नाही आली तर नाही आली. अं, मी काय म्हटलं काजल, अं, मी चाय बनवतो आणि स्वयंपाकाला लागतो, आणि तू बस थोडीशी इथं आणि थोडीशी भाजी माझी निवडून दे मला, मेथीची भाजी बनवतो आणि वरण भात मांडतो म्हटलं थोडासा. हा निवडतो का बाई थोडीशी मेथीची भाजी? करतो मी स्वयंपाक पटापट, व कुकर मांडतो, एका इकडं कणिक भिजून घेतो. हा मामी मी करू लागतो ना तुम्हाला, आई जवळ देऊन द्या मेथीची भाजी, आई निवडते आणि मी तुम्हाला करू लागतो काय करायचं आहे तर. अरे बा थोडेसे भजे मजेत येतो म्हटलं आणि फोडणी देतो म्हटलं, तिखट वरण बनवतो, थोडे भजे मजेत येतो म्हटलं थोडेसे. हा पापड मापड तर मी करतो, तू आली तर आमची लय करून राहिली बाई मला मदत. राहू देवा बस होते या मायासोबत बस बरं. हा नंदाबाईसोबत बस आणि भाजी निवड. काही नाही होती मामी, मला आवडते काम करायला. चला मी करू लागतो तुम्हाला, आईले देऊन द्या मेथीची भाजी, मी करू लागतो तुम्हाला. चला, मला चांगलं नाही वाटन तुम्ही काम कराल आणि मी बसून राहील, मला चांगलं वाटन का? चला. माय पाय हो किती गुणाची पोरगी आहे व हे. हा आणि एवढ्या चांगल्या पोरीचं कसं झालं बापा, हा कसं व्हाले. हा एखाद्याला चांगलं भेटते ना एखाद्याला चांगलं नाही भेटत, काय करावं तर. हा आणि माईसून भल्लीच वच्चात आहे. आ जाऊन बसली ते मायच्या घरी, याचा पत्ता नाही तिचा आला नाही. आज सूरज सोबत बोलाच लागन मले. हा त्याला विचारतोस काय आहे काय नाही तर बोलाच लागन बाई मले. आ लयच फायदा उचलून राहिली जी ते नंदा बाई.
चांगल्या कडक व्हा वहिनी. हा तुम्हीच बोला लागन, तुम्हालाच अं, हे करा लागन ते. सूरजले काय एवढं लेकर पोरा बारायला समजते जी? हा ते तर घुमव घुमवच करून राहिली नवरेले. नाही तुम्हालाच कडक व्हा लागन. चला बरं आपण दुपारून जाऊ आज. हा मजा की मजा की जाऊ आणि काय म्हणते काय नाही तर बयास म्हणून मी आले आलो म्हणून तुले. हा पाहू तिचं वाला आज. हा नखऱ्या करते का तर ठेवायली जास्त. चला बरं.
अं, पोट्यासोबत बोला लागन ना, सूरजसोबत बोलू काय म्हणते तर, आणि पाहू बरं. हा दुपारून पाहू, या दुपारून नाही संध्याकाळी पाहू, उद्या जाऊ आपण. आज तर नाही पण उद्या जाऊ आपण. हा
हो हो उद्या जाऊ. येऊ द्या संध्याकाळी. सूरजले कामाला गेला ना तो, संध्याकाळी मीच बोलतो त्याच्यासोबत. का रे बाबू म्हणतो बायकोले असं किती दिवस ठेवणार आहे तिकडं? हा मायची कदर तर करत जा थोडंसं, एवढं करायला लागते मायले तर. थांबा येऊ द्या बरं सूरजले.
हा बोल बाई, बोल व राणी. अहो आई घरी गेली काय हो तू? नाही हो बाई, जायचीच आहे अजून, बस स्टॉपवर बसलेली आहे, आता जातो म्हटलं. अभिची तब्येत कशी आहे आता? लय लागलं का हो आई त्याले अभिले? आणि मामा गिमा काय म्हणे हो मग? माय घसटलं नाव चांगलं त्याले, टोन काढ गिन काढ मार फुटून गेलं, पाय टोंगये गिंगये मार लागलं, टावेल ना झाकून होत. आ बोट नालायक बदमास लेकाचं. माय बाई हो का बाई? आणि ज्याचा ऍक्सिडेंट केला त्याला लय लागलं असं ना, यालेच लागलं तर? माय लागलं नाही तर काय विचार आहे, लागलं ना मग. चांगला वयस्कर माणूस होता, त्यालेच दिली मागून ठोकून. आ मोबाईलच्या याच्यात होते का कायच्यात होते तर काय माहित का. आ आ, चांगला चालला होता म्हणते तो माणूस, मागून ठोकली या पोट्ट्यानं. त्याचा एक मित्र होता खरं, आ दोघ जण होते म्हणते, हात चालवत होता अभ्या, अभिच चालून राहिला होता. भल्ल झोडपलं बापानं लागल्यावर बी, आणलं घरी दवाखान्यातून आणि आता त्याचावाला पूर्ण ज्या माणसाले लागलं का नाही, ज्याचा ॲक्सिडेंट केला का नाही त्यानं, तो चांगला वयस्कर आहे, तर त्याचा दवाखाना हे ते आता हे त्या मामालेच करा लागते. मग त्या मामालेच करून राहिला, तोच लावून राहिला बिचारा पैसा. आ त्याले दवाखान्यात नेलं तर त्या माणसाले, आणि याले याले दवाखान्यातून आणलं घरी, घरी आणलं ना असं असं झोडपलं का नाही अभिले पट्ट्या पट्ट्यानं, मग मामानं भल्लं झोडपलं धरून. तसंच पाहिजे त्याले नालायकाले. <laughs> हो का हो. <laughs> माय कायले मारलो मामानं? <laughs> माय कायले मारलं म्हणजे? आ मारून नाही तर काय करत? मारून नाही तर काय त्याची पूजा करणार आहे? अहो एवढे मोठे पैसे, किती पैसे लागले आता. आ त्याचा आहे दवाखाना, याचा आहे दवाखाना, पुन्हा ते गाडी फुटफाट झाली, आ त्या गाडीले पैसे गॅरेजमध्ये नेऊन टाकली गाडी. आम्ही म्हटलं त्याले का रे म्हटलं तू देतच कायले पोराबाराजवळ दिलीस कायले गाडी? अहो म्हणे बाई याची माय लय शायनी आहे म्हणे, ते वहिनी हा लय शायनी आहे म्हणे, लपून लपून त्याले पैसे देते, लपून लपून त्याले गाडीची चाबी देते म्हटलं. आ तर वहिनीले, मग वहिनीले लय बोलला तो. आ आता तिच्याजवळ पैसेच ठेवत नाही म्हणे, पगार आला का देतच नाही म्हणे आता आजपास, आता ह्या वेळेस ना म्हणे बंदच म्हणे तिच्याजवळ पैसे देणं, सर्व व्यवहार मिस करतो म्हणे आता. हिनं म्हणे पोराले लय लाडावून ठेवलं म्हणे मायनं, त्या वहिनीनं. हो बरोबर आहे आई तुय, मामी ना अभिचं जास्तच हे करते, एवढंही नाही लाडावून ठेवायला पाहिजे. आणि विभाताईले लय लाडावून ठेवलं, तिले नाही का दर महिन्याला हजार रुपये कायले तर पार्लरमध्ये, एवढं कायले पाहिजे आम्हाला? आम्हाला तर मायबाबाने एक रुपये नाही दिला कसं पार्लरसाठी आणि याच्यासाठी त्याच्यासाठी. हा एवढाले पैसे महिन्याच्या महिन्या हजार रुपये बापा बापा. आ तर विभाताईले देते आता सर्व्हिस आहे म्हणून काय झालं? आणि मायबाबा दे का मला कधी असं हा हजार रुपये ते बी महिन्याचे? नाही हो बाई, कुठून देणार वा? अरे मोठ्या माणसाचे काम, आपल्यासारखेच कुठं बापा हजार रुपये नाही येन ते. आणि त्या चेहऱ्यासाठी ना त्या याच्यासाठी लिपापोतीसाठी खर्च करायला परवडते का बापा? इथं आपल्यालाच कमी पडते सारा पैसा ना, घरातच नाही होत घरातलंच करणं. आणि कुठं ते मेकअपसाठी आणि फॅकअपसाठी करायला परवडते हो बाई वा. ते ती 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 पोरगी ना ते जरा जास्तच आहे ना म्हणून होय देत असन ते, जाऊ दे तिकडं, आपल्याला काही करा नाही लागत. मग काय करतं आपण बोललं तर अगाऊ दिसते, त्याच्यापेक्षा ना आपण चुपचाप राहा, दोन दिवस जाव आणि राव खाव आणि याव. तू कशी आहे रे बा राणी, कशी आहे, बरी आहे का तू? काय झालं हो मला, बरीच आहे मी. हो का, हळदी कुंकू आले की जात असेल ना बाई, झाले असेल ना आता त्या ओळखीच्या तिच्या बाया गिया? नाही नाही मी अजूनपर्यंत गेलीच नाही, काल गेलती आईसोबत एका ठिकाणी. हे माई सासू मग हे करते ना वाई, म्हणून मला जाऊशे नाही वाटत. पण काल गेली होती, आता ते सागरजी म्हणे जात जाय म्हणे, तर मग गेली काल. जाच हो बाई थोडंसं जाच, बरं वाटते त्या सासूले बी, जाच जात जा. एकही ऑटो नाही दिसून राहिला व, आणि बसही नाही दिसून राहिली, कधी येते कैची बसली आहे व, अर्धा घंटा झाला बापा. आ.
राहा लागत होतं ना आई तुला दोन तीन दिवस, राहिली काऊन नाही? मामा राय नाही म्हणे तुले. अहो बिचारे म्हणे माय मामा राहू दे म्हणे, जाऊच नको म्हणे, आठ दहा दिवस राय म्हणे. हा तर मी म्हटलं अं, राहत होती. फोन केला त्या बापाले आणि सांगितलं आठ दहा दिवस येत नाही हो म्हटलं मी. त्या बाप लागला नागोबासारखा फुसफुस फुसफुस कराले फोनवर. मी म्हटलं काही खरं नाही बाई, या माणसाचं मन नाही आहे, काय करावं म्हटलं, म्हणून रातची रात राहिली आणि आज मग अं, आली बाप्पा. तर इथं ऑटोही नाही लागून राहिले आता. भेटन एखादी तर पाहतो बोरगाव मोरगावचा तिथपर्यंत, आणि तिथपर्यंत मग नंतर तिथून पाहता येते को- आपल्या इकडलाही असन तर ऑटो. अं, बरं बरं ठीक आहे, जाय मग बरोबर. आणि मी काय म्हटलं, मी आला वेळ तर नाही का उद्या परवा येऊन जाईन एकटीच. मला का नाही माझे थोडेसे डॉक्युमेंट्स घ्यायचे होते, मला का नाही काम आहे थोडंसं. ये जो ये जो. आणि रायशीन काय हो बाई मग, राहायजो ना. हा नाही नाही आई राहत नाही, उद्या नऊ वाजता येईन, नऊ दहा वाजता कामं धामं करून आणि येईन, दिवसभर बसीन आणि चार पाच वाजता निघून जाईन. राहत नाही अजून राहिलं गेलं तर मग माई सासूई बिन ते सागरजी मग अगाऊ हे करते, त्याच्यापेक्षा कायले जाऊ दे ना, अं, राहतच नाही. बरं पाय बापा ये जो मग, ये जो उद्या मग मला घरी राहा लागन. आज गेल्या वाटते बाया अं, हे सोंगाले आपल्या ते तुरी सोंगाले गेल्या आणि काही बाया कापूस वेचाले गेल्या वाटते. तुरी लय व्हायल्या वय या लवकरच व्हायल्या ह्यावेळेस. व्हायरस व्हायरस आला म्हणते तर लोक कापूनच राहिले बाप्पा. तर उद्या घरी राहीन मग मी. हो ठीक आहे मग, ठेवतो आहे ठेवतो आहे, सागरजी आले ठेवतो.
राणी, अय राणी, राणी वा कुठं गेली? चहा बहीण तर हे वाले आवाज देऊन राहिली तर वरत गिरतत नाही गेली. हा पाहुणी का वरत गच्चीवर गी असन तर.
अरे ते पाचशे रुपये त्या दिवशीचे मार माय बापाची इज्जत काढली त्या पाचशे रुपयासाठी. हा मार मायची उतरून ठेवली तुला. हे घे ते पाचशे रुपये, घाल काय त्यात घालतात आता.
हा तिच्या माय बहीण तर. हा आता ही आई बी त्या दिवसापासून भुललीच नाही का ते गोष्ट? तू भुललीच नाही का हो अजून आई? हा काय वा तू बी हा पाचशे रुपये आणून देऊन राहिली काही पण. ठेव त्यात जोडा,
घे म्हटलं ना ते पाचशे रुपये घे, घे. नाही पाहिजे तू आले आणि त्या पॅन्टल कधी हातही नाही लावणार मी आता याच्यानंतर.
त्यात जोडं ठेव. <laughs> काय वा आई तू, हा कोणाला समजून घेत नाही तू, काय बिचारे. हा <laughs> ठेव त्यात जोडं ठेव आणि एवढी काही गुस्सा नको बिनपालतूचं. ठेव ठेव त्या जोडं. काय तू बी हा <laughs> ये अजूनही विसरली नाही ते गोष्ट. हा तू ठेव दे. <laughs>
नाही नाही घे तू पाचशे रुपये घे, मला पाहिजे तू पाचशे रुपये घे, तू पाचशे रुपये. त्या दिवशी किती बोलला होता मला बायकोच्या समोर ते आल्या. हो ना माय तुला चांगलीच नाही वाटत आता. घे तू पाचशे रुपये, नाही पाहिजे मला पाचशे रुपये तू आले घे. याच्यानंतर तुला पैसे कधी मागणार नाही मी.
काय वा आई तू ग हा लढणं बंद कर बरं तू पहिले. तू चांगली नाही दिसत लढतो तो. <laughs> लढणं बंद कर आई, पहिले लढणं बंद कर. मला आवडत नाही तू अशी लढली तर बंद कर बरं. <laughs> तुला चांगल्या तऱ्हेने माहित आहे आई आपलं पोरग कसं आहे काय आहे बा म्हणून. हा त्या दिवशी रागा रागात बोलून गेलो मी. हा पोराला माफ नाही करत का मग तू? हा असंच राग पकडून राहतो का पोराविषयी? असं नाही आई, तू माई चांगली माय होय ना, माई चांगली आई होय ना, तू चांगली आई आहे ना आई तू, असं नको करत जाऊ. मला किती बेकार वाटते पाय बरं तू अशी लढतो तर. बरं आता नाही बोलत जाईन तुला, घेत जा पण नाही का एक शब्द सांगत जा नाही तू. हा अशी नको करत जाऊ. त्या दिवशी किती गलत मी झाली होती आई, एक शब्द सांगत जा ना आई. हा अशी नको करतो, तुला घ्यासाठी नाहीच म्हटलं मी ना. माझ्यावाले पैशावर अधिकार नाही का तुझ्याला? हा लहानपणापासून तुला मला हे केलं, लाईन तर मोठं केलं, हा मला नाही समजत होतं काही नाही तर तुला किती हे केलं. हा आणि आता काही मी तुला म्हणणार आहे का माझे पैसे तुझे पैसे? हा तू माग ना मला, घे ना. कधी म्हणलं का मी तुले काही? हा माझ्या पै माझ्या पैशावर तुझ्याच अधिकार आहे. माझ्या बायकोचा जेवढा आहे, माझ्या जेवढा आहे तेवढा तुझ्या बी आहे. हा तुझ्यामुळेच झालं का नाही एवढा मी लाईनाचा मोठा, आणि आता मी लेक्चर आहे कोणामुळे आहे? तुझ्यामुळेच आहे ना. मग मी काय नाही म्हणेन तुले, अशी लढू नको, बंद कर.
नाही, तू त्या दिवशी लय बोलला मला, घे तुझे पैसे, आता नाही पाहिजे काय नाही. मी काहीच नाही केलं तुले. काय केलं बापा तुझ्यासाठी? काहीच नाही केलं.
नाही बाई, सगळंच केलं तुला माझ्यासाठी, लेकरासाठी सगळंच केलं तुला. माहित नाही का आम्हाला कसे दिवस काढले तर आई तुला. हा अशी नको करू, माही चांगली आई आहे तू, <laughs> अशी नको करू आई. आई माफ कर मध्ये एक वेळ माफ कर बरं, आता कधीच नाही म्हणणार. हा मग कधीच नाही म्हणणार हा तुले. <laughs> अशी नको करू आई, मग मला लढ येन बरं, तू अशी करतो तर जाऊ दे आई, अशी नको करू तू.
मस्त हिरवीगार मेथी लागली आहे बाई. आ जेवण करायला घेऊ म्हणलं थोडीशी तर, आणि तो वावरवाला पण तिकडे बसलाय हो. कसं करावं, विचारावं का त्याला घ्यायले? हो हो, चंदा.
अहो लय खडूस आहे आ कौसुबाई, लय खडूस आहे तो. त्याच्या वावरातली घ्यायचं म्हटलं ना तो दोन शब्द बोलून द्यान, पण आपल्याला देणार नाही तो. मग एवढीशी मेथी काय आणि एक कांदा नाही देत बाई तो आला माणूस. हा तो वावरवाला राहू द्या, चला आपण अं, चाललं जाऊ. अं, काय रे घेता, जाऊ द्या. दोन एवढूसं घेणं नाही ना, गहूचं बोलणं, खायचं, काम करायचं. चला जाऊ द्या.
अमाय चंदा, हे पाय ना, अहो हे आपली गंगा, गंगा तर गेली हो, ते पाय ना तोडून राहिली मेथी, मेथी तोडून राहिली होती वाली. अहो तो धावन ना मांग मांग धावन ना, तो वावरवाला येन ना तिकडून.
तिची हिंमत लय आहे बा. पाय ना, आपण बोलतच राहिलो आणि ते चालली गेली. आणू दे बापा, चला आपण चाललं जाऊ. तो पाय, तो पाय येऊन राहिला. ए गंगे, तो येऊन राहिला बा, ये पटकन वा. गंगा ये, चल वा ये. काय करन वा, थोड्याशा भाजीसाठी उलीशी भाजी घेऊन राहिलो काय आपण? काय त्याची बंदी इस्टेट घेऊन राहिलो? ते जेवणासोबत खायसाठी घेऊन राहिलो, एवढं काय आहे तर. पण त्याच्या वावरात तर उभा आहो आपण. चाल जाऊ दे. अगं कायले तर तू बी भांडणाचं काय मुकांत. ये चल. गंगा येऊन राहिला बरं तो. हा त्याकडेच पाहून राहिला तो. तो पाय आता काही खरं नाही बाई. बरं झालं आपण हात नाही लावला त्याच्या मेथीले. आता गंगाले बोलते बाई तो, आडवा तिडवा बोलते बाई तो माणूस. बरोबर नाही बाई हा माणूस.
अ बाई, अ बाई, आपलं स्वतःचं वावर असल्यासारखंच मेथी तोडून राहिल्याची तुम्ही. हा विचारलं नाही, पुसलं नाही, काही नाही ना.
खाते बाई आता हे शिवा. हा चंदा खाते आता हे गंगा शिवा.
आजी भाऊ खासाठी घेऊन राहिली जी थोडीशी अं, भाकर चव नाही लागत ना जी, थोडीशी मेथी असली तर बरं आहे. आता हे तुमच्या वावरात दिसली म्हणून हे इथंच आलो आम्ही तुरी संघाले, थोडीशी घ्यावं म्हटलं मुटक भर.
विचाराचे काही हे राहते ना बाई. हा मी इथं वावरात आहो आणि तुम्ही मस्त मेथी तोडून राहिल्या, विचाराचं नाही ना काही नाही ना हो. सगळे वावरातच घुसाचं का?
काय बापा तुम्ही आ गावगाड्यातलेच एवढूशी मेथी नाही घेऊ देत बापा. आ घेऊ दे ना जी, काहून असे करतात? थोडीशीच घेतो ना, खापुरतीच घेतो ना.
घ्या आणि लवकर निघा वावराच्या बाहेर, जास्त नका तोडू, थोडीशीच न्या, खा पुरतीच, खा पुरती म्हणलं तर, नाही तर न्यार मार गट्टीची गट्टी. हा बांधून घरी बाया आहे, थोडीशी थोडीशी करते आणि मग लई मोठी घेऊन जाते, म्हणून म्हणलं मी घ्या थोडीशी घ्या आता तुम्ही म्हणूनच राहिल्या खायला पाहिजे म्हणून, आणि जा निघा वावरातून मायावल्या.
किती चादर लेवानाच आहे बाई हा माणूस. हा देऊन तर राहिला भाजी, पण निघाई म्हणते वावरातून. याच्या वावरात काय रावटी करायला आलो का हो आपण? हो जी भाऊ, थोडीशी थोडीशीच घेतो, जास्त नाही, थोडीशीच थोडीशीच बरी वाटते हिरवी हिरवी खाले भाजीसोबत घी, थोडीशीच घेतो. चला कौसुबाई, हे आणते आपल्याला देते. चला बरं, चला भेटू उद्या मग. सबस्क्राईब करा बापा तुम्ही, लवकर लवकर सबस्क्राईब वाढवा. आ तुम्ही सबस्क्राईब वाढवले ना, सबस्क्राईब लाईक केलं, शेअर करा आणि सबस्क्राईब वाढवा. तुम्ही जेवढा रिस्पॉन्स द्याल ना तेवढा मध्ये बरं वाटते बरं, आणि हिंमत बी येते मग अजून मला का नाही अं, म्हणजे ना हे येते व्हिडिओ बनवण्यासाठी. लय वेळ लागते हो व्हिडिओ बनवाले, तुम्ही थोडा सपोर्ट कर ना. आ सबस्क्राईब वाढून नाही राहिली मात्र आपलेवाले, तर वाढवा सबस्क्राईब आणि लवकर लवकर अ, अ, मदत करा मला तुमच्यावाल्या चॅनलवर अ, माझा व्हिडिओ येण्यासाठी. सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि शेअर कर शेअर पण करा. हां भेटू मग उद्या. हां आणि काय म्हणते त्याले, अ, आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब करा मात्र. हा माझ्या मेहनतला थोडा हे दे ना, हातभार लावा ना, पटपट करा ना सबस्क्राईब. आवडले असेल तर व्हिडिओ. रोज व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल तुम्ही सबस्क्राईब वाढवले तर लवकरात लवकर.